मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये गहू पेरणी खूप कमी प्रमाणात झाली. कारण पण त्याला तसं होतं, कारण काही भागामध्ये पाऊसच नाही झाला यावर्षी जास्त, त्यामुळे पाण्याची उपलब्धता नसल्यामुळे बऱ्याच शेतकरी मित्रांनी गहू न पेरता दुसरं हरभरा वगैरे जे कमी पाण्यातील असं पीक जास्त घेतले. आणि ज्या भागामध्ये गहू घेतला आहे त्या भागामध्ये पण गहू खूप जास्त रोगाचा सामना करतो आहे. कारण गहू पेरला त्यावेळेस थंडी खूप कमी होती आणि ढगाळ वातावरण पण जास्त राहिलं आणि गहू उगून आल्यानंतर एक सात ते आठ दहा दिवसांनी एक आठ दिवस आपल्याकडे पाऊस राहिला, तर त्या पावसामध्ये गव्हाचं खूप जास्त नुकसान झालं. गहू पिवळे पडताना दिसले, काही गव्हाचे प्लॉट आती गेलेच. तर त्याबद्दल आपण थोडं बोलणार आहोत, कारण कारण बरेच शेतकरी तो गहू मोडून त्यामध्ये हरभरा वगैरे असे काही दुसरे पीक घेऊ इच्छित आहेत. त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ केला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गहू जे पिवळा झाला आहे त्यासाठी आपल्याला काही फवारण्या घ्यायच्या आहेत आणि त्या फवारण्या घेतल्यावर निश्चित आपण गहू आपला पुन्हा चांगला व्यवस्थित रूपामध्ये त्याला आणू शकतो. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र संदीप पवार स्वागत करतो कृषी सल्लागार म्हणजेच Agricultural Adviser आपल्या शेतकरी मित्रांच्या यूट्यूब चॅनलवर. चला आपण जास्त वेळ न घालवता सुरू करू. सर्वप्रथम गहू पिवळं पडण्याचं कारण हे पावसामुळे झालं, कारण गहू अति लहान असल्या असल्यामुळे तेव्हा ते पाऊस त्यामध्ये त्याचे काही प्रमाणात मूळ सड होऊन तो गहू पिवळा पडताना दिसतोय, काही ठिकाणी वाळताना पण दिसतोय. तर काही ठिकाणी त्याच्या मूळ सड झालेली पण दिसते आणि काही ठिकाणी काही बुरशीजन्य आजार पण लागले आहेत जास्त पावसामुळे, जास्त पाण्यामुळे. तर त्यासाठी आपण एक फवारणी सांगणार आहे, ती फवारणी घ्या, त्यामधून नक्कीच काहीतरी चांगला फायदा आपल्याला मिळेल. तर सर्वप्रथम आपण बोलू प्लांटच्या ग्रोथसाठी. तर ग्रोथसाठी आपल्याला घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड घ्या, zero point zero zero one percent L फॉर्ममध्ये येतं ते, तर ते घ्या. त्याने काय होईल, आपल्या जे झाडं आहे झाडाला नवीन मुळं फुटण्यात मदत होईल, त्यामुळे झाडाची ग्रोथ पण चांगली प्रकारे त्यात होती. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बुरशीनाशक, बुरशीजन्य आजार कंट्रोल करण्यासाठी. तर बुरशीनाशकमध्ये मँकोझेब घ्या, sixty three percent W P फॉर्ममध्ये, ते यू पी एलचं साप आहे बघा किंवा सिजंटाचा अँट्राकॉल इत्यादी घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला मायक्रोन्यूट्रनची गरज आहे, जे की चिलेटेड असणार आहे. त्यामध्ये आपण पूर्वा कंपनीचं चिली चिलमिक्स कॉम्बीसुद्धा घेऊ शकतो आणि तेच मिळतं सध्या तरी बा मार्केटमध्ये बऱ्यापैकी उपलब्ध तेच आहे. तर पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी घ्या. त्यानंतर कीटकनाशकबद्दल बोलायचं झालं तर त्यामध्ये आपल्याला डायम डायमेथोएट घेऊ शकता तीस पर्सेंट ई सी फॉर्ममध्ये बघा ते, किंवा इमामेक्टिन बेन्झोटे घेऊ शकता पाच पर्सेंट एस जी फॉर्ममध्ये, किंवा डायपेथेरॉन पण घेऊ शकता. तर सुदर्शन ॲग्रोचं आहे बघा रोगर, त्यामध्ये डायमेथोरॉन आहे तीस पर्सेंट एस सी फॉर्ममध्ये, तर ते घेऊ शकता. त्यानंतर आपल्या गावावर काही रसशोषक किडे असू शकतात, म्हणजे असू शकतात नाही, आहेच आहेच ते. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं फिप्रोनिल पाच पर्सेंट एस सी फॉर्ममध्ये किंवा इथिऑन पण घेऊ शकता पन्नास पर्सेंट ई सी फॉर्ममधलं. बाहेरचं प्रोडक्ट आहे बघा एक रिजेंट एस सी, ते घेऊ शकता.
जर एवढे पाच कंटेन आपल्या प्लॉटवरती गेले तर नक्कीच आपल्या प्लॉटला चांगली ग्रोथ दिसेल. त्यामध्ये आपण परत एकदा बोलू, आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, मायक्रोन्यूटन घ्यायचं आहे, कीट कीटकनाशक घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थ्रिपसाठी किंवा रसशोषक किड्यांसाठी कीटकनाशक घ्यायचं आहे आणि आपल्याला मुळींची वाढसाठी ॲसिड घ्यायचं आहे, जिब्रेलिक ॲसिड. तर आजच्यासाठी बस एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.